प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा शुभारंभ नुकताच मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. पाथर्डी तालुक्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकार प्रत्येक वर्षाला 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार आहे. प्रत्येकी 2,000 रुपयांचे 3 हप्ते वर्षाला शेतकरी कुटुंबियांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. या योजनेचा शुभारंभ पाथर्डी पंचायत समितीच्या सभागृहामध्ये तहसीलदार नामदेव पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ खेडकर, पंचायत समितीचे सदस्य सुभाष केकान, नायब तहसीलदार पंकज नेवसे, प्रभारी तालुका कृषी अधिकारी गजानन घुले यांची व्यासपीठावर उपस्थिती होती.
पंतप्रधान यांच्या हस्ते या किसान सन्मान निधी योजनेचा शुभारंभ होत आहे. या योजनेचं थोडक्यात तुम्हाला स्वरूप सांगायचं ठरलं तर प्रत्येक शेतकऱ्याला, जे अल्पभूधारक शेतकरी आहेत, ज्यांची क्षेत्र हे 2 हेक्टरच्या आतमध्ये आहे, म्हणजे 5 एकराच्या आतमध्ये ज्यांची शेती आहे, अशा शेतकरी कुटुंबांना वैयक्तिक लाभ नाही, शेतकरी कुटुंब याच्यात ग्राह्य धरले. शेतकरी कुटुंबाची व्याख्यासुद्धा त्यांनी त्यामध्ये स्पष्ट केलेली आहे. शेतकरी कुटुंबामध्ये पती पत्नी आणि 18 वर्षाखालील मुले यांचं एक कुटुंब धरून त्यांना प्रतिवर्षी 6,000 रुपये अनुदान किंवा अर्थसहाय्य एक हमखास उत्पन्नाचा सोर्स म्हणून शासनाने, केंद्र शासनाने देऊ केलेले आहेत. याचं इन्स्टॉलमेंट दर 4 महिन्याने म्हणजे समान हप्त्यामध्ये 2-2 हजाराचे असे 3 हप्ते केले जाणार आहेत. अशा स्वरूपाचा पहिला हप्त्याचं शुभारंभ माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते होणार आहे. त्याच अनुषंगाने आज आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्यालाही तशावरतून सूचना आहेत की प्रत्येक तालुका असेल, जिल्हा प्लेस असेल, राज्यस्तर असेल, प्रत्येक ठिकाणी या कार्यक्रमाचा शुभारंभ आणि लाईव्ह टेलिकास्टिंग हे होणार आहे. याचबरोबर प्रातिनिधिक स्वरूपात जे आपल्या तालुक्यातले व्हॅलिड शेतकरी झालेले आहेत, जवळपास आपण आपल्या तालुक्यातले 47,341 लोक आपण आतापर्यंत ऑनलाईन केलेले आहेत. यापैकी आपल्याला 31 लोकांची यादी कलेक्टर ऑफिसवरून काल प्राप्त झाली, त्यांचाही आपण प्रातिनिधिक स्वरूपात आज सत्कार करणार आहोत. अशा पद्धतीचं आजचं या कार्यक्रमाचं स्वरूप राहणार आहे.
आणि पंतप्रधानांना हे खरं म्हणजे महत्त्व ओळखलं आणि एवढी मोठी योजना या देशामध्ये लॉन्च केली आणि त्याचा खरोखर सगळ्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर, रावसाहेब काय झालंय का, पैशाचं मूल्य प्रत्येकाच्या नजरेमध्ये कमी अधिक झालंय. 100 रुपये तुमच्या नजरेमध्ये कमी वाटतात, माझ्या नजरेमध्ये खूप मोठी वाटतात. अजून माझ्यापेक्षा एखाद्या रस्त्यावर भीक मागून खाणाऱ्या माणसाच्या नजरेमध्ये त्याला खूप मोठी वाटतात. खरं म्हणजे त्या 100 रुपयाचं जे महत्त्व या देशामध्ये वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळं वाटेल, मात्र शेतकऱ्यांसाठी ते महत्त्व मोठं आहे. म्हणूनच तुमच्याकडे आम्ही संजय गांधीचे प्रकरण घ्यायला तुम्हाला 100 वेळा फोन करतो का साहेब ते लाभार्थीचं बघा ना, तुम्ही म्हणता त्याचा दाखला खोटा आहे, त्याचं वय नाही, त्याला पोरं सांभाळतात. आम्ही म्हणतो नाही नाही, त्याचं कारणच असं आहे का ज्याचे काही 500-700 रुपये मिळतात साहेब, त्या पैशातून त्याचं जगणं सुकर होत असतं. म्हणून आमची सगळ्यांची धावपळ असते, आमदारांची मिटिंग कधी आहे, संजय गांधीची मिटिंग कधी आहे, आमदारांचे पत्र घेऊन जायचे, रावसाहेबांच्या दारात 10 वेळेस जायचे. कारणच असं असतं का त्या पैशाचं महत्त्व त्या माणसासाठी जास्त असतं, म्हणून आम्ही तो लाभ देतोय. मात्र या केंद्र सरकारनं, पंतप्रधानांना ह्या सगळ्या लोकांना जवळपास सगळा लाभ दिलाय. म्हणजे अगदीच कोणी काही पण म्हणत असेल तर आम्ही तिघजण भाऊ आहेत, तिघा जणांच्या भावावर जमीन लय कमी आहे आम्हाला, अर्धा अर्धा एकर तिघाच्या नावावर आहे, वडिलांच्या नावावर थोडीफार जमीन आहे. म्हणजे आम्हाला ते 500-500 करून 2000 रुपये महिन्याला होणार आहे. 2000 महिन्याला झाले तर 6 चौक 24, वर्षाला 24,000 आहेत. मला असं वाटतं का त्या 24,000 रुपयामध्ये घरातला एक बाजू, एक खर्च खरोखर साहेब जर व्यवस्थित झालं तर तो होऊ शकतं. इतकी मोठी रक्कम ती आहे. म्हणून या सगळ्या योजनेचा मला खरोखर मनापासून आनंद झालाय.
तालुक्यामध्ये सुमारे 75,000 अल्पभूधारक शेतकरी असून त्यापैकी 47,000 शेतकऱ्यांचा डेटा गोळा करण्यात आलाय. ऊसतोडणी कामगार बाहेर गेल्यामुळं अजून डेटा गोळा करण्याचं काम सुरू आहे. 47,000पैकी सुमारे 31,000 शेतकरी कुटुंबीय या योजनेसाठी पात्र ठरलेत, अशी माहिती यावेळी नामदेव पाटील यांनी दिली.
आपल्या तालुक्यात 75,656 अल्प व अत्यल्प भूधारक आहेत. 75,656. त्यापैकी आपल्याकडे जो डेटा कलेक्ट झाला आहे जवळपास आता 47,000 शेतकऱ्यांचा डेटा कलेक्ट झाला आहे. काही आपले जे शेतकरी बांधव आहेत ग्रामीण भागातले ऊस तोडायला गेलेले आहे, अजून त्यांचा डेटा आपल्याला प्राप्त नाही आहे. ते ऊस तोडून आल्यानंतर आपल्याला कदाचित त्यांचे बँक अकाउंट नंबर्स आणि डिटेल्स आपल्याला मिळेल. या 47,000 पैकी साधारणतः 31,243 शेतकरी हे पात्र आहेत. आपण सरसकट अल्प आणि अत्यल्पचा डेटा गोळा केलेला आहे, पण त्यासाठी तालुकास्तरीय समिती आहे जी पात्र अपात्र ठरवणार. ती काय अशी मनाने पात्र अपात्र नाही ठरवणार, तर GR आहे की कोण पात्र आणि कोण अपात्र म्हणून. साधी व्याख्या आहे कुटुंबाची, त्यात आई वडील आणि 18 वर्षाखालील बाळ हे कुटुंबाची व्याख्या आहे. आणि जर 18 वर्षाच्या पुढील मुलगा असेल, तो जरी त्याच कुटुंबात राहत असेल पण त्याच्या नावे जर शेती असेल तर ते वेगळे कुटुंब मानलं जाणार आहे, तो विवाहित असो की अविवाहित असो. हे सगळ्यात मोठा निर्णय आहे. म्हणजे एकाच कुटुंबात जर 3 मुलं असतील आणि आई वडील असतील आणि ते वयाने मुलं 18 वर्षाच्या पुढील असतील तर 3 मुलांचं स्वतंत्र कुटुंब 3 आणि आई वडिलांचं म्हणजे 4 कुटुंबांना तो फायदा एक प्रकारे मिळणार आहे एकाच कुटुंबात राहून सुद्धा. खूप मोठी क्रांतिकारी योजना. त्या 47,000 पैकी 31,243 पात्र होते, त्यापैकी 29,816 लोकांचा डेटा आपण NIC ला अपलोड केला आहे. म्हणजे 95% उपलब्ध डेटापैकी आपलं काम आपण मोजून 4 दिवसात केलंय. त्यात तुम्हा सगळ्यांचं पण योगदान आहे, कृषी सहाय्यकांचं आहे, ग्रामसेवकांचं आहे, तलाठ्यांचं आहे. रात्रंदिवस अहोरात्र आज सुद्धा माझं कार्यालय सुरू आहे, माझे कर्मचारी काम करतात. आता हे PM किसान योजनेचा मधून कोणाला वगळण्यात आलंय ते पण महत्वाचा मुद्दा आहे. यात माजी आमदार खासदार, विद्यमान आमदार खासदार, जिल्हा परिषद अध्यक्ष, जिप सदस्य, यांना वगळण्यात आलेला आहे. नंतर जे नोकरीला आहेत, चतुर्थ श्रेणी कर्मचारी सुद्धा चालणार नाही. जो शासकीय असो की निमशासकीय असो, जर तो नोकरीला असेल तर तो त्याच्या नावे जर शेती जरी असली, तो अल्पभूधारक जरी असला, अत्यल्प असला तरी तो पात्र नाहीये. ॲडव्होकेट, डॉक्टर ज्यांच्या नोंदण्या झाल्या आहेत, रजिस्टर्ड आहेत, ते सुद्धा याला पात्र नाही. उदाहरणार्थ कोणी आता ॲडव्होकेट सुभाष केकन साहेब असेल समजा, आपण ॲडव्होकेट म्हणू, त्यांचा व्यवसाय चालू देत अगर नको चालू देत तरी ते पात्र ठरणार नाही. त्यामुळे अपात्रची संख्या बऱ्यापैकी आपल्याला वगळावी लागते. माझ्या मते ती योग्य पण आहे, योग्य पण आहे. उदाहरणार्थ एखादा डॉक्टर होतोय, आता त्याचा डॉक्टरचा व्यवसाय चालतोय किंवा नाही चालत हे त्याचं पर्सनल स्किलवर अवलंबून आहे, पण त्याला एक किमान डिग्रीची एक सुरक्षा आहे. म्हणून आपण म्हणजे शासनाने ह्या योजनेत अल्प व अत्यल्प की ज्यांना कुठलाही आधार नाही, शाश्वती नाही, निसर्गावर पूर्णपणे अवलंबून असतील, जरी बागायत जरी असली पण ते अल्प व अत्यल्पमध्ये असतील तर त्यांना वर्षातून 6,000 रुपये मानधन 3 टप्प्यात मिळणार आहे, 2-2 हजार करून. आणि तुम्ही जर त्या योजनेचा कालावधी पाहिला, अंमलबजावणीचा पिरियड पाहिला तर युद्ध पातळीवर काम चालू आहे. ॲक्च्युअली ती बॅकडेटेड लागू केलं डिसेंबरपासून, योजना जरी आता अर्थसंकल्पात जाहीर झाली तरी.
यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात लाभार्थी शेतकऱ्यांना या योजनेच्या प्रमाणपत्राचं वितरण करण्यात आलं. विशाल साबदे यांनी सूत्रसंचालन करून आभार प्रकाश कांबळे यांनी मानले. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मन की बात या कार्यक्रमाचं प्रसारण यावेळी उपस्थितांना दाखवण्यात आलं. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.